पुनर्वसन श्रीरामपूर महसुली गाव घोषित करण्याच्या मागणीसाठी माजी बांधकाम सभापती रेवेंद्र बिसेन यांची नगरपंचायतला भेट. दहा जानेवारी दुपारी दोन वाजता पुनर्वसन श्रीरामपूर महसुली गाव घोषित करण्यात यावे या मागणी घेऊन माजी बांधकाम सभापती रेवेंद्र बिसेन यांनी नगरपंचायतला भेट देत प्रशासकीय अधिकारी गायत्री तिडके मॅडम यांच्यासोबत चर्चा केले. तालुक्यातील मौजा भगतटोला, सोनारटोला व आकोटोला हे तिन्ही टोले गाव कल्पात्री माध्यम प्रकल्प डुबीत क्षेत्रात गेल्यामुळे या गावात पुनर्वसन गोरेगाव येथील पुनर्वसन श्रीरामपूर येथील.